चालले उडवीत पदरा,
पदरा नखरा तुझा लय खतरा, निघाली कुठं पामना.
चालले उडवीत.
उडवीत पदरा नखरा तुझा लय खतरा, निघाली कुठं पामना.
नमस्कार भावना, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातके भवन. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच आजचं जे व्हिडिओचे जे मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल, त्याला कोणताही पासवर्ड नाही. चला मित्रांनो, थोडा नाही होता व्हिडिओ सुरुवात करू. तर तुम्हाला माहिती आहे आपला alight motion open करून घेते. alight motion open केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेते. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ग्रुप दिलेले आहेत. ग्रुप दिलेल्यानंतर फर्स्ट ग्रुपला टच करा, टच एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचे. त्या पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतले पी एन जीला कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतले मित्रांनो बघू शकता फर्स्ट ग्रुपमध्ये add P N G add झाले. ॲड झाल्यानंतर दोन पॉईंट नऊ सेकंद यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्यायचे. त्या पी एन जीला चार चौदा पॉईंट सात सतरा सेकंद वाढून घ्यायचे. सतरा सेकंद वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता ह्या पी एन जीला कशा प्रकारे काय कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर जे दोन नंबरचा ग्रुप आहे त्या ग्रुपला टच करा, एडिट एडिट ग्रुपवर त्याच्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती त्याच्या मीडियावरती गेल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ह्या पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे दुसऱ्या पण ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सात पॉईंट दोन सेकंद यायच्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. त्या पी एन जीला त्या पी एन जीला का नऊ पॉईंट पंचवीस सेकंद वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर त्या पी पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या पण पी एन जीला कशा प्रकारे कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर आपला जे तीन नंबरचा ग्रुप आहे त्या ग्रुपला टच करायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेते आपण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून शेवट पण वाढून घ्यायचं. शेवट पण वाढून घेतल्यानंतर ते पी एन जीला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन नंबरचा जे ग्रुप आहे ते पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर बारा पॉईंट अकरा सेकंदावर आल्यानंतर मीडियावरतीच्या मीडियावरती आल्यानंतर इथून पी एन जी ॲड करून घ्यायचं. त्या पी एन जीला काय पंधरा सेकंद वाढून घ्यायचं. पंधरा सेकंद वाढून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या आपण पी एन जीला काय अशा प्रकारे कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर जे चार नंबरचा ग्रुप आहे त्या ग्रुप एडिट ग्रुपवर त्याचे प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण साऱ्या ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सतरा पॉईंट दोन सेक बारा सेकंद धरायचे. आल्यानंतर प्लस सेकंड मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला काय अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व पी एन जी आपल्या ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचं मीडियावरती. मीडियावरती आल्यानंतर एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचं. त्या व्हिडिओला शेवट नऊ पॉईंट सात सात सेकंद कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर दिसायचं, तिथून तुम्हाला फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर आपल्या बेडिंगवरती जायचे आहे. बेडिंगवरती गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये एक स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपला video black screen video apply झाला. अप्लाय झाल्यानंतर जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट ग्रुपचं दिसत असेल मित्रांनो त्या ग्रुपच्या टच करायचं. त्या ग्रुपला टच केल्यानंतर सगळे कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट ग्रुप आहे तर मित्रांनो हे इफेक्ट फक्त ग्रुपला अप्लाय करायचं आहे. पी एन जीला इफेक्ट आपण दुसरा दिलेला आहे. जे ज्या ज्या ठिकाणी ग्रुप आहे त्या त्या ठिकाणी ग्रुपला बघू शकता दोन ग्रुपला आपण पी इफेक्ट अप्लाय केले आहे, तिसऱ्या ग्रुपला आपण. तर मित्रांनो हे इफेक्ट फक्त आपल्या ग्रुपला अप्लाय करून घ्यायचं. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता ग्रुपला आपण अशा प्रकारे काय इफेक्ट अप्लाय केलेला आहे. अप्लाय केल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे पी एन जीचा कट केलेला पी एन जीचा इफेक्ट आहे ते पी एन जीला टच करायचं, त्याचे इफेक्ट होतं, त्याचे इफेक्ट घ्यायचं, कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण जे पी एन जी कट करून लावले त्या पी एन जीला टच करायचं, टच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता पी एन जीला कशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी पी एन जी ॲड केले त्या त्या ठिकाणी पी एन सर्व पी एन जीला जे दोन नंबरचा इफेक्ट आहे ते पी पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. तर मित्रांनो हे जे ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे ते आपल्या टेलिग्रामच्या वाट अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही आता टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसत आहे तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी तुमच्या मनावर ठेवू शकता. तर एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो नेक्स्ट तर तुम्ही चॅनल चॅनल सबस्क्राईब करा.